मित्राची इथे गाडी पार्क केली आहे. लास्ट टाइमला इथं बघू शकता दुसरी गाडी होती ना, ती आपली चेंज झाली. आता ही गाडी इथे ठेवून मित्राची गाडी वाढून जाऊ. हम्म. हा येता येता पाऊस घेऊन पण आलाय. बाहेर गेलो आणि आज कोट नाही आले आणि आज पाऊस रपटवून आहे. तर आपली गाडी आता तिथे पार्क केलेली आहे, कारण आपल्याकडे अजून लायसन आणि प्लेट वगैरे काय आली नाही आहे सध्या तरी. आपण भाऊची गाडी घेऊन जाऊया. तर मित्रांनो, आपण आता येऊन पोचलो आहोत श्री देवी विंध्यवासिनी प्रसन्न म्हणजे इथे चिपळूणमध्ये. आणि तुम्ही इथे येत असाल तर इकडे राहण्याची शिवभक्त सोय पण आहे. तर आपण आता जाऊया वरती, कारण मी आज पहिल्यांदा आलो आहे चिपळूणमध्ये असून, कारण आपल्याकडे कोणतं साधन नव्हतं यायसाठी इकडे आणि मी इकडे नव्हतो सध्या तरी. तर आपण आता वरती जाऊया, देवीचं दर्शन घेऊया आणि तिथलं काही दृश्य असेल तर तुम्हाला दाखवतो. इथे काढून ठेवले आहे, तर आपण जातोय वरती देवीच्या पाया पडायला. तर आपलं आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे देवीचं. फार छान वातावरण आहे इथे, माहिती आहे का, एकदम मस्त मन प्रसन्न होऊन जातं. तर आता आपल्या उजव्या हाताला इथे एक तळं आहे, त्यामध्ये एकदम निळं पाणी दिसतंय. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
सोमवारी कोण लावलं सोमवारी लेक्चर बसायचे.
इथं आलो आपण आणि इथलं पाणी एकदम निळं आहे, काहीतरीच खोल दिसतंय. आणि कासव पण आहेत रे मोठं मोठं.
कोण नाही.
हां, खोल नाही, पोहतात पहिले ना याच्यामध्ये.
मग आता पुढं खोल आहे.
हां,
कपडे घालून ये.
खोल आहे, खोल असणार, थोडं तरी असणार.
दोन मीटर आहे.
दोन मीटर का फूट?
हो, दोन मीटर, सहा सात फूट आहे.
फूट ना, मीटर. नमस्कार मंडळी, आपण आता आहोत चिपळूणमध्ये आणि मी आता आलोय विंध्यवासिनी देवस्थानच्या इथे चिपळूणमधल्या. तर आपण मगाशी बघितलं असेल, आपण व्हिडिओ दाखवली होती मंदिराची आणि त्याच बाजूला आता एक तलाव आहे. ते तलाव इतकं सुंदर आहे ना, तुम्ही पाहू शकता इकडे. आवाज एकदम मस्त आहे इकडे, एकदम शांततामय हवा आहे. पण पाऊस असता तर वाट लागली असती आपल्या सगळं. तर आता आपले दर्शन वगैरे इथले घेऊन झाले, जे सिनेमॅटिक तुम्हाला दाखवायचं ते दाखवलं आहे. आणि आता आपण डायरेक्ट जातोय घरी, कारण हे यांनी कसं लावलंय तसंच आपल्या नवीन गाडीला लावायचं आहे. आणि कारण दहा वाजता ते शॉप नव्हतं उघडं कुठलंच. आता आपण तिकडे जाऊ, शॉप ओपन झालंय, ते लावून घेऊ आणि इथंच आपला ब्लॉग करूया एंड.